भगवान शंकराचार्य ज्योतिर्लिंगावर गंगाजल किंवा पवित्र जल अर्पण करण्याच्या परंपरेत कंवर यात्रेला महत्त्व आहे. याच श्रद्धेने श्रावण मासानिमित्त हिंदू युवा वाहिनीतर्फे कोंडेश्वर badlapur ते ambarnath प्राचीन शिवमंदिर अशी भव्य कावड यात्रा आयोजित करण्यात आली. या पदयात्रेमध्ये सर्व हिंदू संघटनांचे सदस्य, पदाधिकारी, हिंदू युवा वाहिनीचे सदस्य तसेच badlapur आणि ambarnath येथील शिवभक्त यांनी भगवे वस्त्र परिधान करून उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. badlapur कोंडेश्वर शिवमंदिर येथील कुंड आणि नदी यामधून कावड घेऊन ते जल ambarnath येथील प्राचीन शिवमंदिरात आणले आणि तेथे जलाभिषेक करण्याची प्रथा चालू आहे. प्रत्येक चौकात फुलाच्या वर्षावाने पदयात्रेचे स्वागत करण्यात येते. या यात्रेचे हुतात्मा चौक येथे ambarnath भाजप maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी करून स्वागत केले. यात्रेतील कावडियांना व भाविक भक्तांना केळी, चहा व पाण्याचे वाटप यावेळी करण्यात आले. यात्रेतील महंत व भक्तांचे मनोभावे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
कावड़ यात्रा में ये बता रहे हैं कि सब आप हिंदू समाज के लिए या ये धर्म के लिए जो कार्य कर रही है, जो सेवा पूजा कर रही है, जो कावड़ यात्री के लिए बराबर बहुत सहकार्य कर रहे हैं, इसमें बहुत आपको आपका धन्यवाद दे रहे हैं इसमें। और ऐसे ही कार्य करते रहे जो भी है बराबर, ऐसे ही कार्य करते रहे। कोंडेश्वर महादेव से ambarnath तक जा रही है और भी आगे पीछे बहुत से लोग आ रहे हैं और हर साल हर साल में बढ़ते रह रहे हैं बराबर। और आपकी सेवा हर साल मिल रही है, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद आपका.
यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, संघटन सरचिटणीस दिलीप कनसे, प्रमोद कुमार चोबे, आप्पा कुलकर्णी, रुपाली लठ्ठे, सुरेखा शहा, ज्योती डोंगरे यांच्यासह अनेक भक्तजन, कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath.